कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. भर दिवसा मनसेचे महाड शहराध्यक्ष पंकज उमासरे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. राजकीय वादातून हा हल्ला झाल्याचं प्राथमिक तपासातून समोर येत आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री भरत गोगावले यांनी मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्यावर राजकीय टीका केली होती. या टीकेला पंकज उमासरे यांनी माध्यमातून जोरदार प्रत्युत्तर दिलं. याच रागातून 10 ते 12 जणांच्या टोळक्यानं उमासरे यांच्या दुकानात घुसून त्यांना बेदम मारहाण केल्याचं बोललं जात आहे. या हल्ल्यात त्यांच्या डोक्याला आणि डोळ्यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांचे कपडे देखील फाटले आहेत. तात्काळ उमासरे यांना महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यात शिंदे गटाच्या 8 जणांविरोधात विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भर दिवसा घडलेल्या घटनेमुळे महाड तालुक्यात भीतीचं वातावरण पसरलं आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी उमासरे यांनी केली आहे.
मी माझ्या दुकानात आतल्या साईडला काम करत होतो. बाहेर बाजून मला आवाज आला दोन लेडीजचा की कोण आहे काय म्हणून. बाहेर पाहून बघितलं तर शिंदे गटाच्या काहीतरी माजी सभापती सपनाताई मालुसरे होत्या आणि त्या दुसऱ्या अजून एक लेडीज होत्या. त्या बोलल्या की बाहेर ये, बाहेर ये. मी बोललो काय काम आहे? ते बोलले फ्रेम घ्यायचं आहे, काय तुझं चाललंय वगैरे, बाहेर ये, बाहेर ये. तर त्यांच्या पाटणा बिरवाडीतील आणि काही महाडमधील भरतशेठ गोगावलेचे शिंदे गटाचे गुंड कार्यकर्ते विकासनी पाठवले असे ते बोलत होते. आणि येतानाच मी लगेच समजून गेलो की ते आल्या आल्या. मी लगेच आतल्या दरवाजाला कडी लावली. त्यांनी मला त्या दरवाजा तोडून मारहाण केलेली आहे, बेदम मारहाण केलेली आहे. त्यामुळे डोळ्याला इजा, पायाच्या लिगामेंट आणि हाताला दुखापत, मुकामार लागलेला आहे. आणि विकास गोगावलेची सारखं नाव घेत होते की ह्याच्यामुळेच हे झालेलं आहे, ह्यांनी आम्हाला पाठवलेलं आहे आणि आमच्या मंत्री भरत गोगावलेवरती सारखी सारखी तू टीका करतोस, यापुढे जर टीका काय केलीस तर तुला आम्ही जीवे ठार मारू. अशा गुंड प्रवृत्तीचे नेता भरत गोगावले ह्या महाड पोलादपूरमध्ये त्याची गुंडगिरी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. पंकज उमासरे महाड शहर अध्यक्ष म्हणून असल्या गुंडगिरीला मी काही भीक घालत नाही. याच्या पुढे सुद्धा मी अशी प्रत्युत्तर देत राहणार आणि असल्या गुंडगिरीला आम्ही ह्या महाड पोलादपूरमधून नायनाट करू एवढं तुम्हाला मी सांगतो. राजसाहेबांच्या PNचा आम्हाला कॉल आलेला, त्यांचं आमचं काल रात्री बोलणं झालेलं आहे. ते बोलले की संपूर्ण पक्ष तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. असल्या गुंड प्रवृत्तीच्या मंत्री भरत गोगावलेचं काय करायचं ते आम्ही बघू.